नाशिकच्या Shiv sena ठाकरे पक्षाच्या कार्यालयाच्या बाहेर लागलेला बॅनर सध्या चर्चेचा विषय ठरतोय. Raj Thackeray यांना मातोश्रीवर बोलावून घ्या अशी साद या बॅनरच्या माध्यमातून Uddhav Thackeray यांना घालण्यात आली आहे. राजसाहेबांना मातो मातोश्रीवर बोलवा असा आशय या बॅनरवर आपल्याला पाहायला मिळतो आणि याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड यांनी.
सध्या Maharashtra मध्ये Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्र व्हावे अशी मागणी सध्या शिवसेनेकडून करताना पाहायला मिळते आहे. नाशिकच्या ह्या बॅनरमध्ये देखील अशीच मागणी सध्या पाहायला मिळते आहे. नाशिकच्या शिवसैनिकांनी ही मागणी केलेली आहे. आम्हाला आमिष दिले गेले, मोठ्या मोठ्या ऑफर आल्या, दबाव टाकला, पण साहेब आम्ही डगमगलो नाही, घाबरलो नाही, तुमच्या नेतृत्वाबरोबर आदित्य साहेबांशी एकनिष्ठ राहिलो. आता आमची मागणी आहे की तुम्ही स्वतः Raj Thackeray साहेबांना मातोश्रीचे आमंत्रण द्या व Maharashtra ला आनंदाची बातमी द्या. कळकळीची विनंती, जय Maharashtra असा आशयाचं बॅनर घेत नाशिकच्या शिवसैनिकांनी उद्धव बाळासाहेब ठाकरेंना ही साद घातलेली आहे आणि Raj Thackeray आणि Uddhav Thackeray तुम्ही एकत्र या आणि Maharashtra चा विकास करा अशा आशयाची मागणी जी आहे ती शिवसैनिकांकडून करण्यात येत आहे. आपल्याबरोबर काही शिवसेनेचे ज्यांनी बॅनर लावलं ते आपल्याबरोबर आहेत. काय आपण मागणी केली आहे की उद्धव साहेबांनी राज साहेबांनी एकत्र यावं आणि Maharashtra चा विकास करावा, काय वाटतंय?
हिंदुत्वाच्या रक्षणासाठी व एकनिष्ठ शिवसैनिकांना न्याय देण्यासाठी दोन्ही भावांनी एकत्र येणं ही काळाची गरज आहे. गेल्या तीन वर्षापासून आम्ही एकनिष्ठ शिवसैनिक खूप त्रास सहन करतोय. आम्हाला अनेक ऑफर आल्या, अनेक आमिष दाखवलं गेलं, अनेक मोठे मोठे आमच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल झाले. आम्ही सर्व संकटांना सामोरं जाऊन सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांवर व आदित्य साहेबांवर विश्वास ठेवून त्यांच्या नेतृत्वाबरोबर आहोत, त्यांच्याशी एकनिष्ठ आहोत. तर साहेब, आम तुम्हाला एकदम अतिशय कळकळीची विनंती साहेब, एकनिष्ठ शिवसैनिक म्हणून की साहेब तुम्ही आता एकत्र आलं पाहिजे. राजसाहेबांना तुम्ही स्वतः मातोश्रीवर बोलवून घ्या, त्यांच्याशी चर्चा करा व संपूर्ण Maharashtra ला, संपूर्ण हिंदू जनतेला एक आनंदाची गोड बातमी द्या व तुम्ही एकत्र या साहेब. आणि जर आपल्या सर टार्गेट एकच आहे की गद्दारांना काढायचं आहे.
कॅमेरा पर्सन सोनू बेडेसह सागर गायकवाड, Zee चोवीस तास, नाशिक.